खुशखबर, खुशखबर, खुशखबर! श्री नागेश्वर महाराज व इतर देवदेवस्थान ट्रस्ट, मोशी, तालुका हवेली, जिल्हा पुणे यांच्या वतीनं ग्रामदैवत श्री नागेश्वर महाराज भंडारा उत्सव व श्री भैरवनाथ महाराज यात्रेनिमित्त भव्य बेमुदत निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान शनिवार दिनांक 1 मार्च 2025 रोजी दुपारी 2 वाजता. स्थळ: नागेश्वर भंडारा मैदान, अमराई, मोशी आळंदी रोड, मोशीगाव, तालुका हवेली, जिल्हा पुणे. मैदान मधील प्रमुख कुस्त्या अशा: पैलवान प्रकाश बनकर, महाराष्ट्र केसरी विरुद्ध पैलवान हर्षल सदगीर, महाराष्ट्र केसरी. पैलवान दादा शेळके विरुद्ध पैलवान शुभम सिद्धनाळे. पैलवान साकेत यादव विरुद्ध पैलवान प्रशांत शिंदे. पैलवान रोहित जवळकर विरुद्ध पैलवान धनाजी कोळी. पैलवान विनायक वाल्हेकर विरुद्ध पैलवान सूरज मुंडे यासह इतर अनेक तुफानी कुस्त्या या मैदानमध्ये होतील. या मैदानचे कुस्ती निवेदक पैलवान हंगेश्वर धायगुडे. सदर कुस्ती मैदान KushtiMallavidya या युट्यूब चॅनलवर सबंध जगामध्ये लाईव्ह प्रक्षेपित करण्यात येणार आहे. तरी तमाम कुस्ती शौकीनांनी या मैदानचा आनंद लुटावा. धन्यवाद. समस्त ग्रामस्थ, मोशी, तालुका हवेली, जिल्हा पुणे.